तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी, मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
उज्वला हावरे बांधकाम व्यवसायातलं एक फार महत्वाचं नाव. महाराष्ट्रात नागपूर आणि वाडा इथं, बिहारमध्ये पाटणा इथं, हरियाणामध्ये झज्जर इथं कारखाने, दोनशेच्या आसपास कर्मचारी वर्ग, आजपर्यंत पासष्ट हजारांच्या वर कुटुंबांना घरं दिली. महाराष्ट्राच्या गावखेड्यात आणि महानगरातील झोपडपट्टीवासियांसाठी बुक बँक, अभ्यास केंद्र, शाळा बांधल्या. बांधकाम मजूर, घर कामगार, मोलकरीण यांच्यासाठी दोनशे घरं बांधून दिली. कर्करुग्णांसाठी खारघर इथे धर्मशाळा. अफाट पसारा, अफाट सेवाभाव आणि आता टाटांसारख्या आदरणीय उद्योग समूहाबरोबर व्यवसाय उभारणी. असंख्य पुरस्कार. हे अर्थातच सोपं नव्हतं. विपरीतावर अत्यंत यशस्वी मात करण्याची स्त्रीची अंगभूत क्षमता उज्वला हावरे यांच्यात ठाई ठाई होती, म्हणूनच हे शक्य झालं. पती सतीश हावरे यांच्या आकस्मिक निधनानंतर उज्वला हावरे यांनी व्यवसायाची धुरा फक्त सांभाळली नाही तर वाढवली. त्याला सामाजिक कार्याची जोड दिली. आपला हा खडतर प्रवास शब्दबद्धही केला. आपल्या कर्मचाऱ्यांचा अपार स्नेह मिळवला. घरही सांभाळलं. मुलांचं संगोपन आनंदानं केलं. उज्ज्वलाताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर Arundhati Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आपण सगळे या कार्यक्रमाची अगदी आतुरतेने वाट बघताय याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे आणि म्हणूनच उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही संवाद साधत असतो. आजही अशीच एक मैत्रीण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधणार आहे, ज्यांचं नाव आहे हावरे लेगसीच्या उज्वला हावरे. ताई नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करते.
खूप खूप धन्यवाद.
तुम्ही सगळेच त्यांच्याकडनं त्यांच्या कार्याविषयीची माहिती ऐकायला उत्सुक आहात याची मला कल्पना आहे, पण अर्थातच एक विचार मांडण्याची ही वेळ आहे जी आपण प्रत्येक एपिसोडच्या सुरुवातीला मांडत असतो. विचार करूया, सर्कशीमध्ये तारेवर कसरत करणारा एक कलाकार आहे. तो काय करतो तर जमिनीपासून गवतापासून काही फूट उंच दोरीवर एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत तो चालत जात असतो. ते चालताना त्याच्या हातामध्ये एक बांबू असतो. त्याचा उद्देश असतो सगळा तोल सांभाळायचा आणि त्या दोरीवरनं खाली पडायचं नाही. तोल सांभाळणं हे त्याच्या समोरचं आव्हान असतं. बरं, ते नुसतं आव्हान नसतं, तर जो बांबू त्याने हातामध्ये घेतलेला असतो त्या बांबूच्या टोकावर एक खुर्ची असते आणि त्या खुर्चीमध्ये एक सर्कस परी असते. त्या सर्कस परीच्या कपाळावर सुद्धा एक मोठा बांबू असतो आणि त्या बांबूच्या टोकाला तिने कब्बशी ठेवलेली असते. आता ह्याच्यासमोर आव्हान हे असतं की ती कब्बशी पडू द्यायची नाही, त्या बाईलाही पडू द्यायचं नाही, ती खुर्चीही पडू द्यायची नाही आणि स्वतःलाही पडू द्यायचं नाही. आणि हे करताना हा सगळा तोल सांभाळताना एका टोकाहून दुसऱ्या टोकापर्यंत जाताना आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करायचं. ज्या क्षणाला त्याच्या लक्षात येतं की आता मी पडणार आहे खाली, त्या क्षणाला तो पुन्हा सगळा तोल सांभाळतो, स्वस्थ होतो, सगळं नीट आहे का त्याचा अंदाज घेतो आणि पुन्हा समोरच्या उद्दिष्टाकडे आगेकूच करतो. त्याला स्वतःचा तोल सांभाळायचाच असतो, पण त्या दोरीवर असलेल्या अनेक गोष्टींचा तोल सांभाळायचा असतो. आयुष्य असंच आहे. आयुष्याचा तोल सांभाळणं आणि तेही संसार, व्यवसाय, अचानक झालेले आघात, हे सगळं करताना समोरच्या क्षणाला आपण पडणार आहोत कदाचित, पण ते न पडू देता आपल्या उद्दिष्टापर्यंत कसं पोहोचायचं आणि आपला तोल कसा सावरायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे उज्वला हावरे. आयुष्यामध्ये आलेल्या संकटाला खचून न जाता, घाबरून न जाता त्यांनी एक लेगसी फॉर्म केली, स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं आणि तोच आज प्रवास आपण जाणून घेणार आहोत.
उज्ज्वलाताई, कसं कशा आहात?
मी अगदी मजेत आहे.
हां, मी पण छान आहे.
आपण कशा आहात?
तुमचा खूप मोठा व्याप आहे तुमच्या व्यवसायाचा सगळा. मला सुरुवातीला ना तुमच्या म्हणजे तुम्ही जे ज्या घरी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही वाढलात, तुमचं माहेर कुठे होतं किंवा तुमच्या घरातली एकूण वातावरण तुमच्या घरातलं कसं होतं आणि तुमचं काय शिक्षण झालंय हे आम्हाला पहिल्यांदा जाणून घ्यायला आवडेल.
मी अमरावतीची आहे, विदर्भातली आहे.
बरं.
माझ्या घरचं वातावरण म्हणजे माझे वडील गव्हर्नमेंट जॉबमध्ये होते, सिव्हिल इंजिनियर होते इरिगेशन डिपार्टमेंटला.
हं.
आणि आई वडिलांना दोघांनाही अभ्यासाचं खूप महत्त्व होतं. माझा मोठा भाऊ चेस्ट फिजिशियन आहे, डॉक्टर आहे. माझी मोठी बहीण झुऑलॉजिस्ट आहे, पी एच डी आहे आणि मी आर्किटेक्ट आहे.
अच्छा.
तर आमच्याकडे असं अभ्यासाचं वातावरण होतं.
तर तुमचं शिक्षण तुम्ही आत्ताच म्हणालात आर्किटेक्ट, तुम्ही आर्किटेक्चर पूर्ण केलं, मग अर्थातच लग्न करून <laughs> तुम्ही मुंबईत आला असाल.
हो.
तर ह्या व्यवसायात यायचं हे तुम्ही सुरुवातीपासून ठरवलं होतं की अचानक आलात? काय झालं म्हणजे नक्की?
नाही, मी अचानक मी नाही आले या व्यवसायात, कारण माझं जवळजवळ आठवी नववीमध्येच माझं ठरलं होतं की मला आर्किटेक्ट व्हायचं आहे.
हं. अच्छा.
आणि आर्किटेक्चर हा जो व्यवसाय असा आहे की मोस्टली हा आर्किटेक्टचं स्वतःचं ऑफिस असतं.
हं.
त्याच्यामुळे माझं पहिलेपासून ठरलं होतं की मी माझी स्वतःची प्रॅक्टिस करणार आहे, आर्किटेक्चरल प्रॅक्टिस.
हं. बरं.
त्याच्यामुळे व्यवसायात जायचं हे अगदीच लहानपणी माझं ठरलेलंच होतं.
बरं, बरं, बरं.
आणि लग्न झालं, लग्न झाल्यावर मिस्टर सतीश हावरे पण आर्किटेक्टच होते.
हं.
त्यांचं स्वतःचं मुंबईत ऑफिस होतं, आर्किटेक्ट आर्किटेक्चरल कन्सल्टन्सी होती.
हं. हं.
त्याच्यामुळे ॲक्च्युली मला तो एक सॉफ्ट लॉन्च मिळाला आणि लग्न झाल्या झाल्या आम्ही दोघांनी आमचं काम सुरू केलं.
हं. हं, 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 हं. पण मला इथे एक थोडा असा प्रश्न विचारायला आवडेल, कारण हा ह्या कार्यक्रमामधनं अनेक मैत्रिणींना मोटिवेशन मिळावं हा उद्देश असतो. अडचणी खूप जणींना येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या येतात, पण त्या अडचणींचा बाऊ न करता आपण कसं उभं राहायचं हा त्याच्या मागचा खरं मुख्य उद्देश असतो. तर अचानक जेव्हा सतीश हावरे सर आपल्याला सोडून गेले त्यावेळेला तुमच्यावर जबाबदारी कदाचित अधिक दुप्पट पद्धतीने आली असणार, कारण की तुम्ही व्यवसायात होतातच पण पूर्ण जबाबदारी तुमच्यावर आली.
बरोबर.
त्यावेळेला तुम्ही भावनिकरित्या स्वतःला सांभाळताना कंपनीची ग्रोथ कशी केली आणि ते काय आव्हान तुमच्या समोर होतं?
येस. तर कसं आहे की लग्न झाल्याबरोबरच मी या व्यवसायात शिरले.
हां.
सुरुवातीला आर्किटेक्चरल प्रॅक्टिस आणि ताबडतोबच एका वर्षाच्या आत आम्ही आमचं बिल्डरशिपचा व्यवसाय सुरू केला.
अच्छा.
आणि बिल्डरशिपचा व्यवसायात सुरुवातीपासून मी सतीशजींच्या सोबत होते.
हं, हं.
त्यामुळे या व्यवसायातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही दोघांनी मिळून घेतलेल्या होत्या.
हं, हं.
अगदी पहिल्या भूमी भूमिपूजनापासनं, पहिल्या बिल्डिंगचं डिझाईनपासनं मी इन्वॉल्ड होते.
हं, हं.
त्याच्यामुळे बिझनेसच्या ज्या निटिग्रिटीज आहेत त्या मला सगळ्याच माहिती होत्या.
हं. हं.
आम्ही दोघं नुसतंच नवरा बायको नव्हतो, आम्ही दोघं खूप चांगले फ्रेंड्स होतो.
हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही दोघं एकमेकांशी प्रत्येक गोष्ट शेअर करत होतो.
हं, हं.
आमचे स्वप्न आम्ही सोबत बघितले होते की आपल्याला व्यवसाय कुठे न्यायचा आहे, किती आपल्याला काम करायचं आहे.
हं.
आणि हे काम करण्याच्या मागचं आमचं इंटेन्शन जे होतं ते सामान्य माणसाला घर देण्याचं इंटेन्शन होतं, मराठी माणसाला घर देण्याचं इंटेन्शन होतं.
हं. हं.
त्या येस, अगदी
म्हणजे थोडक्यात त्याच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीने तुम्ही त्याचा प्लॅन केला होता.
अगदी.
हां.
त्याच्यामुळे सतीशजींचा मृत्यू झाला तेव्हा माझी परिस्थिती खूप नाजूक होती, कारण माझी नुकतीच डिलिव्हरी झाली होती आठ दिवसापूर्वी.
ओ.
त्याच्यामुळे परिस्थिती खूप नाजूक असली तरीही दोन तीन दिवसात जेव्हा मला माझ्या ऑफिसचे लोक, आमचे कस्टमर्स, कन्सल्टंट्स भेटायला यायला लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं की थोडंसं स्वतःला हलवून मी जागं केलं की डोळ्यामध्ये सगळ्यांच्या मोठे मोठे प्रश्न आहेत की आता ह्या कंपनीचं काय, कारण फेस ऑफ the company तर सतीश हावरे होते.
हं. हं. बरोबर.
त्यांच्यानंतर जर फेसच गेला तर मग आता कंपनीचं काय होणार हा प्रश्न डेफिनेटली सगळ्यांना होता. सगळ्यांनी आपली इतकी मोठी आयुष्यभराची कमाई आमच्याकडे इन्व्हेस्ट केलेली होती.
बरोबर.
त्याच्यामुळे मी ताबडतोब ऑफिसला जाणं सुरू केलं.
म्हणजे आठ दिवसातच.
आठ दिवसातच मी ऑफिसला जाणं सुरू केलं.
म्हणजे आपण म्हणतो ओली बाळंतीण ऑफिसला जायला लागली.
येस, ओल अगदी अगदी ऑफिस.
हां, आणि त्याच्या का- कारण एकच होतं की लोकांनी गुंतवलेले पैसे त्यांना परत मिळावे.
त्याचं कारण मला असं वाटतं एक होतं की मी खूप जबाबदार आहे.
बरोबर.
त्यांची सगळ्यांची जबाबदारी मला असं वाटत होतं आता सतीश नंतर आता माझ्यावर आलेली आणि मी जर हातपाय गाळले तर कठीण आहे. त्याच्यामुळे मी ताबडतोब ऑफिसला जाणं सुरू केलं. मीटिंग सुरू झाल्या, ॲडव्हर्टिजमेंट सुरू झाल्या आणि साईटवरचे कामं सुरू झाले.
हं, हं.
त्याच्यामुळे एक मेसेज सगळीकडे मार्केटमध्ये पसरला की yes, Hawares are still there in the market आणि the show will go on.
हं, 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 हं.
तर सतीजींनंतर मला असं वाटते सगळी जबाबदारी मी घेतली, कारण बेसिकली असं मला वाटतं एक एक मिडल क्लास फॅमिलीतनं आल्यामुळे एक आपल्याला एक असतं की कोणाला जर कमिटमेंट जर आपण केलेली आहे तर ती काम कमिटमेंट आपण पूर्ण केली पाहिजे.
तर ती आपण पूर्ण केली पाहिजे. अगदी खरं आहे.
अगदी या हेतूनी मी स्वतःला सावरलं असं म्हणायला हरकत नाही.
पण मग सतीशजींच्या नंतर तुम्ही किती प्रकल्पांची आत्तापर्यंत निर्मिती केली आहे?
सतीशजींनंतर, सतीशजी असेपर्यंत तर आम्ही जवळजवळ शंभर सव्वाशे प्रोजेक्ट्स केलेले होते आणि कदाचित आता आमचे प्रोजेक्ट्स सव्वा दोनशेपर्यंत गेलेले असतील.
हं, हं.
कारण प्रत्येकाची एक स्पीड असते, प्रत्येकाचा एक स्टाईल असते कामाची.
क्या बात!
पण कंपनी सुरू ठेवणं, ती मोठी करत राहणं, पूर्ण सगळ्या साम सगळ्या स्टाफला सांभाळणं, नंतर कंपनीची जी इमेज आहे मार्केटमध्ये ती कायम ठेवणं, रिलायबिलिटी जो आपला एक चतुसूत्रीपैकी एक जे सूत्र आहे ते मेंटेन करून ठेवणं, लोकांचा विश्वासार्हता मेंटेन करून जपणं, मला असं वाटतं ही सगळी जबाबदारी पार पाडत पाडत आज या स्टेजला आलेली आहे.
ती कायम ठेवणं. हं. हं.
आज प्रोजेक्ट्स तर माझे ऑलमोस्ट सव्वा दोनशेपर्यंतच गेलेले असले तरी हा बिझनेस मी डायव्हर्सिफाय पण केलेला आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आता मी नुसतंच कन्स्ट्रक्शनमध्ये नाही आहे, तर मी मॅन्युफॅक्चरिंग आणि को पॅकेजिंग सुद्धा करते.
बरं.
माझ्या फॅक्टरीज आहेत आणि मी माझ्यासोबत म्हणजे मला गर्वाने कर सांगता येईल की टाटासारखे जे मोठे उद्योगपती आहेत त्यांच्यासोबत मी काम करते आहे आणि त्यांच्यासाठी मी मॅन्युफॅक्चरिंग करते.
ते तुम्ही क्या बात! आता हे सगळं तुम्ही सव्वा दोनशे प्रोजेक्ट केले म्हणताय त्यांच्या म्हणजे मिस्टरांच्या मृत्यूनंतर, तर हे सव्वा दोनशे प्रोजेक्ट करण्याचा हा कालावधी किती वर्षांचा असेल?
सतीशजींना जाऊन एकोणीस वर्ष झाले तर, आणि सतीशजी आणि मी आम्ही सोबत नऊ वर्ष होतो.
बरं. हां, हां, हां.
त्याच्यामुळे you can say अठ्ठावीस वर्ष आज ह्या कंपनीला झालेले आहेत आणि डे वनपासनं मी सतीशजींसोबत होते.
मला सांगा, आता हे सगळं जे क्षेत्र आहे हे पुरुषप्रधान जास्त क्षेत्र आहे. ह्या पुरुषप्रधान काळामध्ये एक स्त्री म्हणून काम करताना ह्या क्षेत्रात तुम्हाला काही अनुभव आला का? किंवा चांगला वाईट काहीतरी अनुभव सांगा ना आम्हाला.
अरुंधतीताई, मी एक थोडंसं तुम्हाला यात करेक्ट करते की पुरुष प्रधान आपण म्हणतो, पण मला असं वाटतं हा प्रश्न बेसिकली जेव्हा आपण यंग जनरेशनला संबोधतोय किंवा स्त्रियांना संबोधतोय तो it is it might be a disregard to them who want to enter the business, कारण तिथे त्या डिमोटिवेट व्हायची शक्यता आहे.
हं. हं.
कारण मी तुम्हाला याचं एक हे सांगते, क्लॅरिफिकेशन देते की कुठलाही बिझनेस असला किंवा हा आमचा फॉर एक्झाम्पल हा कन्स्ट्रक्शन बिझनेस घ्या, याचे फेसेस कदाचित माणसं जास्त असतील किंवा पुरुष जास्त असतील, पण बॅक ऑफिस आर्किटेक्ट्स सगळ्या मॅक्सिमम बायका आहेत, इंजिनियर्स बायका आहेत, अकाउंटंट्स बायका आहेत, सी ए बऱ्याचदा बायका आहेत.
हं, हं, हं. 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 हां. हं. महिला. हं, हं.
त्याच्यामुळे खूप मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या बायका सांभाळतात आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्या पूर्णच बिझनेसला पुरुषप्रधान मला असं वाटते म्हणू नये.
नाही, पुरुषप्रधान अशा अर्थाने की जेव्हा साईटचा प्रश्न येतो, कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये तुमच्या जेव्हा साईटवर जायचा प्रश्न येतो, तिथे अनेक लोकांना काम त्यांच्याकडनं करून घेणं असतं, तर कुठेतरी त्यावेळेला तुम्हाला काही अशी अडचण येते का की कशा पद्धतीने यांना टॅकल करावं किंवा हँडल करावं?
हम्म, हम्म. हो, अडचणी अडचणी येतात, पण मला माझा एक कन्सेप्ट आहे जो मला तुम्हाला सांगावासा वाटतो, तो म्हणजे everything is in the mind.
हं. True.
जेव्हा आपल्या डोक्यात आपण घेऊन जातो साईटवर की मी एक स्त्री आहे, आता मी कसं टॅकल करू, किंवा मी आता तो समोरचा माझ्याशी कसा वागणार आहे, हे जर डोक्यात ठेवून मी गेले तर मला प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
हं. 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 हं.
पण जेव्हा मी साईटवर जाते तेव्हा मी ठरवून जाते की I am the leader of this big company and everyone is under me आणि I have to be responsible and म्हणजे मी सगळ्यांना हे प्रोजेक्ट मला व्यवस्थित पार पाडायचं आहे.
हं.
तेव्हा त्या सगळ्या तो समोरचा कसा बोलतोय, काय बोलताय, I have to ignore it.
हं, हं.
मला मला जे कन्वे करायचं आहे मेसेज की हे साईटवर ही ही कामं अशा अशा प्रकारे व्यवस्थित झाली पाहिजे.
हं. हं.
So that conveying messages is very prime आणि तो मी मेसेज कन्वे करते. इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी हे माझे सतीशजी केल्यानंतरचे एकोणीस वर्ष काढले.
हां. हं.
सतीशजींसोबत मी नऊ वर्ष होते, तेव्हा पण आमचा खूप स्ट्रगलिंग पिरियड होता, खूप कठीण त्याच्यात चॅलेंजेस होते.
हं. हं. हं.
पण patience is the key.
Yeah.
You have to be patient.
True.
तुम्हाला पेशंटलीच सगळा स्टाफ, सगळे कस्टमर्स, सगळा व्यवसाय तुम्ही पेशंटली सांभाळला, डोकं जर तुम्ही शांत ठेवलं तर माझा असा विश्वास आहे की there is solution to every challenge, to every problem.
शाबूत. <laughs> या.
आणि अशाच प्रकारे मला असं वाटते माझे हे एकोणीस वर्ष मी व्यवसाय करत राहिली and I am doing it very well.
Yes. काय आहे ड्रीम प्रोजेक्ट?
Dream projects असे भरपूर आहेत.
हां.
एक तर कन्स्ट्रक्शनमध्ये मला अजून भरपूर रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स मला करायचे आहेत.
हं, हं.
मला स्वतःचे आमचे जे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत ते करायचे आहेत. त्याच्यानंतर माझ्या फॅक्टरीज आता चार आहेत, पण त्या मला दहापर्यंत पुढच्या पाच वर्षात न्यायच्या आहेत.
वाह!
And I am so proud that I am partnering Tatas.
Tata म्हणजे सगळ्यांसाठी रोल मॉडेल आहे. तुम्हाला तुम्ही किती भाग्यवान आहात की तुम्हाला टाटांबरोबर तुमचं टायअप झालंय. अ, कसं ते असोसिएशन झालं त्याबद्दल सांगा ना?
कोविडमध्ये मी एक फॅक्टरी घेतली आणि तिथे आमच्याकडे आमचा विचार सुरू होता काहीतरी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करण्याचा, आणि नेमकं तेव्हा अशी अपॉर्च्युनिटी आली की टाटांना तिथे फॅक्टरी उभी करायची होती.
हं. हं.
त्यांच्या फूड अँड बेवरेजेसमध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
ओ.
त्याच्यामुळे त्यांचा असा प्रस्ताव आला आणि I think we grab that opportunity. एक फॅक्टरी झाली and they were very happy about it. आणि त्याच्यासोबतच मग त्याच्या चार ब्रांचेस, चार वेगळ्या वेगळ्या फॅक्टरीज झाल्या आणि त्या दोन त्यातल्या दोन महाराष्ट्रात आहेत, एक नागपूरला आहे, एक मुंबईत आहे, एक बिहारमध्ये आहे पटण्याला आणि एक हरियाणामध्ये आहे गुडगावला.
हं, हं.
अशा चार फॅक्टरीज तिथे आमच्या त्यांच्यासोबत झालेल्या आहेत.
अच्छा. मला सांगा, आता आम्ही मघापासून तुमच्या स्टाफ बरोबरचं तुमचं वागणं बघतोय. अतिशय तुमच्या सगळ्यांमध्ये एक खूप कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आम्हाला दिसतात. म्हणजे काय तुमची फिलॉसॉफी आहे स्टाफला हँडल करताना?
मला असं वाटतं की इथे इंडिव्हिज्युअलिस्टिक होण्याची गरज नसते, कारण हा सगळं जे हे जे सक्सेस आहे त्याचं सगळं श्रेय मी माझ्या टीमला देते, because it is it has to be a team work.
हां.
म्हणजे मी एकटी काही करू शकत नाही.
हं. करेक्ट.
जोपर्यंत माझ्या स्टाफ माझ्यासोबत, माझी टीम माझ्यासोबत, मी जे सांगते किंवा जे स्वप्न पाहते ते पूर्णत्वाला ते उतरत नाहीत तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे स्टाफ is my family. त्यांच्यासोबत त्यांच्या सुखदुःखात त्यांचे माझ्या मोस्टली सगळ्या स्टाफचे माझ्याकडे घरं घेतलेले आहेत, सगळ्यांची घरं झालेली आहे, त्यांच्या सुखदुःखात डेफिनेटली त्यांच्यासोबत असतो आणि we are a family.
उज्ज्वलाताई, सव्वा दोनशे प्रकल्प सांभाळताना तुमच्या ऑफिसची एक फॅमिली, तुमचं कुटुंब असणार इकडे, तुमचं माहेर अमरावतीचं, तुमचे सगळे नातेसंबंध, हे सगळं तुम्ही कसं सांभाळता आणि मुलं काय करतात? म्हणजे तेही या व्यवसायात आहेत का?
नाही, माझी मुलं सध्या लहान आहेत, त्याच्यामुळे कारण सतीशजी गेले तेव्हा माझा मुलगा नुकताच झाला होता, त्याच्यामुळे तो आता एकोणीस वर्षाचा होणार आहे.
अच्छा. अच्छा. बरं.
आणि मुलगी माझी तेवीस वर्षाची आहे, ती मास्टर्स करते, ती लंडनमध्ये शिकते आहे, मास्टर्स करते.
हं, हं, हं.
तर बिझनेसमध्ये यायचं की नाही हा त्यांचा स्वतःचा ॲक्च्युली त्यांचा प्रश्न आहे की त्यांना जर यावंसं वाटलं तर they are always welcome.
बरोबर. तुम्ही आता ही सगळी नाती सांभाळताना सोशली पण आपण खूप इन्व्हॉल्व असतो वेगवेगळ्या कार्यक्रमात, वेळेचं व्यवस्थापन कसं करता?
वे वेळेचं व्यवस्थापन बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण what is म्हणजे आम्ही म्हणजे माझ्या डेफिनेशनच्या हिशोबाने what is a builder?
हां.
A builder is a one who manages finances well.
हं.
म्हणजे घरं बांधणे हा एक त्याचा आहे, पण मेन तर फायनान्स मॅनेज करणं व्यवस्थित सगळीकडे, कुठे काही कमी न पडू देता, तसाच वेळ पण हा त्या हिशोबाने मॅनेज करायला लागतो. आणि सतीशजींच्या मृत्यूनंतर मी माझ्या मुलांना सिंगल पॅरेंट म्हणून मोठं केलेलं आहे. त्याच्यामुळे एक स्त्री असल्यामुळे आपल्याला एक कुठेतरी गिल्ट पण येतो की आपण वेळ देत नाही आहे मुलांना.
मुलांना वेळ देत नाही आहे.
पण तसं न होऊ देता मी नेहमी प्रयत्न केला आहे की ऑफिसमधनं गेल्यावर मुलांसोबत बसणं आहे, त्यांच्याशी संवाद साधणं आहे, किंवा त्यांना सुट्ट्या असल्या की त्यांना फिरायला नेणं आहे, छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करणं आहे, माझ्या बिझनेसबद्दल मी सगळ्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करते.
हं.
त्याच्यामुळे आमचं बॉन्ड खूप फ्रेंडली झालेलं आहे.
चांगला आहे. हं.
पहिले थोडासा जेव्हा लहान होते तेव्हा त्यांना कळायचं नाही, पण आता जसे मोठे होतात आहे they have become friends, त्याच्यामुळे ते खूप समजून घेतात.
हं. हं, हं, हं.
आता तर बरं मोठी झाली आहे, त्याच्यामुळे it has become easier.
म्हणजे तुम्ही खूप Easily time management करता.
टाइम मॅनेजमेंट केलेलं आहे.
<chuckles>
इझी नव्हतं, खूप धडपड व्हायची, पण झालं.
पण मग काही सपोर्ट सिस्टीम, कौटुंबिक?
सपोर्ट सिस्टीम सगळ्यात मोठी म्हणजे माझी आई.
हां.
माझे आई वडील माझ्यासोबत राहायला आले होते वडील गेल्यानंतर, सतीशजी गेल्यानंतर.
हां. हां.
पण एका वर्षात माझ्या वडिलांचा पण मृत्यू झाला. पण तेव्हापासून आई माझ्यासोबत आहे आणि आई माझी खूप स्ट्रॉंग आहे. ती तिने मला बिंदास सांगितलं की तू काय करायचं तर कर, मी घर बघते सगळं.
हे सगळं करत असताना समाजाकडनं आपण जे घेतो ते समाजाला द्यायला पाहिजे असं तुम्ही कुठेतरी एकदा म्हणालेलं मी ऐकलंय. तर अ, तुम्ही काही सामाजिक काम पण करता का मग?
सामाजिक कार्य तर आमचं तसं खूप चालतं.
हां.
सतीशजी गेल्यानंतर तर सतीशजींच्या स्मृतिप्रित्यर्थ मी पुरस्कार द्यायची. खूप मोठ्या मोठ्या संस्थांना मी पुरस्कार दिला आहे.
हं, हं.
सुरुवात त्याची सिंधुताई सपकाळांपासून होऊन त्याच्यानंतर विकास आमटे, प्रकाश आमटे, अभय बंग, राणी बंग, पोपटराव पवार, गिरीश कुलकर्णी अशा बऱ्याच लोकांना आम्ही पंधरा वर्षापर्यंत कोविडपर्यंत हा पुरस्कार दिला.
अनेक लोकांना. हं.
मात्र कोविडमध्ये थांबायला लागलं. आणि मला अजून एक माझ्या डोक्यात विचार आला की आपण काहीतरी डायरेक्ट करावं, नुसतं पुरस्कार आणि मानधन कोणाला तरी देण्यापेक्षा आपणही काहीतरी करावं.
हं. हं.
त्याच्यामुळे माझी एक इमारत खारघरमध्ये होती जी माझी खूप इच्छा होती की मी त्याचं काहीतरी चांगलं यूज करावा आणि म्हणून, आणि नेमकी ती टाटा कॅन्सर रिसर्च हॉस्पिटलच्या जवळ आहे ती इमारत खारघरमध्ये, तर तिला मी पूर्ण धर्मशाळेत कन्वर्ट केलं आणि ती धर्मशाळा specially for cancer patients and their relatives आम्ही देतो आणि ती गाडगे महाराज मिशनला मी चालवायला दिलेली आहे.
बरं. हं. अच्छा. बरं. अरे वाह! खूप छान.
तर तिथे अतिशय छान धर्मशाळा आहे.
फारच छान.
तिथे स पूर्ण भारतभरातनं पेशंट्स येतात आणि तिथे हां आणि पन्नास रुपयात त्यांना नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि राहण्याची व्यवस्था असं त्यांना तिथे अरेंजमेंट केलेली आहे.
म्हणजे ज्यांची राहायची सोय नाही ते तिथे राहू शकतात.
आणि मला माझं ॲक्च्युली स्वप्न आहे की अजून मी ह्या धर्मशाळा वाढवाव्यात.
खूप छान स्वप्न आहे. हे सामाजिकतेचं भान तुमच्याकडे आहे, ही खूपच आनंदाची गोष्ट आहे. मला सांगा की आता ह्या सगळ्या तुमच्या व्यवसायात खूप स्पर्धा असते. प्रत्येकजण एकमेकाला कसं खाली दाखवता येईल याचा प्रयत्न करतो, कारण ती या व्यवसायाची आता गरज आहे की काय असा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य माणसांना पडलेला आहे. अशा वेळेला विरोधकांचा सामना तुम्ही कसा करता?
याच्यात मी तुम्हाला आधी सांगितलं तसं तुम्ही तुमचं डोकं शांत ठेवणं, कितीही मोठे चॅलेंजेस आले तरी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे चांगली लीगल टीम असली पाहिजे, तुमच्याकडे चांगली चार्टर्ड अकाउंटंट्सची टीम असली पाहिजे जे तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील.
हं. हं, हं.
लीगल टीम, कारण कुठलाही प्रश्न आला, कारण सतीशजी गेल्यानंतर असे काही प्रॉब्लेम्स आले होते जेव्हा मला म्हणजे अचानक कोणी तुम्हाला धोका दिला किंवा अचानक ताबा तुमच्या जमिनीवर ताबा घेतला किंवा अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स असतात किंवा कोणीतरी क्रिमिनल कंप्लेंट्स करतात, अननेसेसरी थोडासा तुम्हाला ब्लॅकमेलिंगचा प्र प्रकार होतो, तेव्हा तुमची लीगल टीम तुम्हाला त्याच्यातनं तारून नेते.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे you have ती भक्कम असली पाहिजे.
ती भक्कम हवी. हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रोफेशनलीच टॅकल केलेल्या चांगल्या असतात.
तुमचा हा प्रवास खडतर असला तरी तुमच्या प्रयत्नांनी, तुमच्या सकारात्मक दृष्टीने तुम्ही त्याला खूप स्मूथ केला आहे, इझी केला आहे. आणि मला असं वाटतं की तोंडामध्ये खडीसाखर, डोक्यावर बर्फाची लादी आणि पायाला भिंगरी अशी प्रत्येक उद्योजिका जे करते घेऊन, ते तुम्ही सुद्धा केलेलं आहे. जाता जाता, थांबता थांबता म्हणजे एक विचारायला आवडेल, तुमच्या आयुष्याबद्दलची तुमची काय फिलॉसॉफी आहे ते अगदी थोडक्यात सांगा.
माझी फिलॉसॉफी एकच आहे की बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह विचार करा. प्रत्येक हे आयुष्य आपल्याला एकदाच मिळालेलं आहे, त्याच्यामुळे हा दिवस आज तुम्ही सकाळी उठलात म्हटल्यावर be thankful for that, be thankful for all the people who are associated with you. आणि जे काही होत आहे ते खूप चांगलं होत आहे आणि तुम्हाला आयुष्यात सगळ्यात चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, असा एक पॅ पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणे, मला असं वाटतं हीच फिलॉसॉफी माझ्या आयुष्याची आहे.
खूप छान. मला वाटतं उज्ज्वलाताईंनी जीवन जगताना कसं असलं पाहिजे याचा फार सुंदर अनुभव मंत्र दिला असं म्हणायला हरकत नाही, कारण जे त्या बोलल्या ते त्या जगलेल्या आहेत. उज्ज्वलाताई, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तुम्ही आज इतका इतका छान संवाद साधा साधलात माझ्याबरोबर आणि आपला वेळ दिलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
मंडळी, आता वेळ आहे डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचे विचार ऐकण्याची, त्यांचा अनुभव कानमंत्र घेण्याची. नक्की ऐका. धन्यवाद.
नमस्कार. कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा व्यवसायात आपल्याला यशस्वी व्हायचं असलं, तुम्ही व्यावसायिक नाही पण तुमचे पतिराज व्यावसायिक असतील, तुमचे कुटुंबीय व्यवसाय करत असतील, तर तो व्यवसाय ते काय करतात हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्या व्यवसायामध्ये आपण स्वतः आपली इच्छा, आपली महत्त्वाकांक्षा दाखवली पाहिजे. तुम्ही पुढे सरकण्यासाठी तुमचा पाठिंबा असणं हे फार महत्त्वाचं आहे की तुम आपल्या पाठीशी कोणीतरी आहे या जाणीवेने तुमचे पतिराज पण अधिक जोराने आणि उत्साहाने ते काम करायला तयार होते, याबद्दल शंका नाही.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.